महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, बेचाळीसशे, बेचाळीसशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, त्रेचाळीसशे झाले, एकावन्न, चव्वेचाळीसशे रुपये, एकावन्न, पंचेचाळीसशे, पंचेचाळीसशे एकावन्न, शेहेचाळीसशे झाले, एकावन्न, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, पाच हजार रुपये झाले, पाच हजार अकरा रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्कावनशे रुपये, एक्कावनशे रुपये, एक्कावनशे रुपये ए बी. बोला.
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये झाले, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे, तीन हजार झाले, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकावन्न रुपये, बत्तीसशे, बत्तीसशे एकावन्न, तेहतीसशे एकावन्न, एकाहत्तर, चौतीसशे एकावन्न, पस्तीसशे झाले, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये डबल एस.
एकवीसशे, चोवीसशे करा, पंचवीसशे, एकावन्न, एकावन्न, एकतीसशे करा, एकावन्न, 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 चौतीसशे करा,
बोला. दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे एकावन्न, बावीसशे आले, एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे रुपये, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पंचवीसशे, पंचवीसशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सव्वीसशे, सव्वीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, सत्तावीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये ए बी.
एकावन्न, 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 एकावन्न करा, पंचवीसशे करा, एकावन्न करा, एकसष्ट, सत्तावीसशे, वीस, पन्नास, अठ्ठावीसशे रुपये,
बोला. दोन हजार झाले, दोन हजार शेट. बोला. दोन हजार रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एकवीसशे, एकवीसशे अकरा, एकवीस, एकतीस, एकवीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बावीसशे, बावीसशे रुपये डबल एस.
एकवीसशे, एकावन्न, बावीसशे करा,
बोला. गोळी.
एक हजार घ्या,
बोला. अकराशे झाले, बाराशे रुपये, तेराशे रुपये, एकावन्न, चौदाशे, चौदा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सोळाशे रुपये.
एकावन्न, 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 एकसष्ट, एकसष्ट, सोळाशे करा,
गोळी. सोळाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सतराशे रुपये, सतराशे रुपये डबल एस.
एकसष्ट,
रुपये, एकाहत्तर रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, एकावन्न, तेराशे रुपये, तेरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे, पंधराशे रुपये, पंधराशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सोळाशे झाले, सोळाशे दहा, वीस, तीस, चाळीस, सोळाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सतराशे रुपये, सतराशे रुपये एस के.
एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, एकावन्न, सोळाशे, वीस, पन्नास, साठ.
एक्केचाळीस, अकराशे एकावन्न रुपये, अकराशे एकावन्न रुपये एल जी.